गोष्टीचं नाव आहे माकड आणि मांजर. एका गावात एक मनीमाऊ राहत होती. ही मनीमाऊ अगदी डांबरट होती. एकदा तिला एका घरातून मस्त खिरीचा वास आला. अरे वा, काय छान वास येतोय खिरीचा. ही खीर मला मिळाली तर मी ती एका मिनिटात फस्त करेन, असा विचार मनीमाऊ करू लागली. तेवढ्यात तिला झाडावर एक माकड दिसले. काय माकड बुवा, कुठे चाललात? माकड म्हणाले, कुठे नाही ग, खरं तर मला खूप भूक लागली आहे. ह्या झाडावर फळे पण नाहीत. तुझ्याकडे आहे का ग काही खायला? मनी म्हणाली, नाही रे, पण मला एक युक्ती सुचली. तू मला दुकानातून सामान आणून दे, आपण मस्तपैकी खीर करूया. खिरीचे नाव काढताच माकडाच्या तोंडाला अगदी पाणी सुटले. माकड म्हणाले, मी पटकन जातो आणि दूध घेऊन येतो. मनी म्हणाली, अरे नुसते दूध आणून काय उपयोग, साखर, रवा आणि काजू बदाम पण लागतील. माकड म्हणाले, एवढे सगळे मी एकटा कसा आणू? मी एक काम करतो, सशाला बरोबर घेऊन जातो. माकड वाटेत सशाला मनी कशी आपल्यासाठी खीर करणार आहे हे सगळे सांगतो. ससा ही अगदी टून टून उड्या मारत माकडाबरोबर जाऊन सगळे सामान आणतो. मनीमाऊ आता खीर करायला लागते. माकड आणि ससा खीर खाण्यासाठी तिथेच बसून राहतात. हे दोघे इथेच बसून राहिले तर ही खीर मला त्यांना पण द्यावी लागेल, असा मनीमाऊ विचार करते. काय मनीबाई, झाली का खीर? सशाने मनीला विचारले. मनी म्हणाली, हो झाली की, पण जरा एक अडचण आहे. ससा म्हणतो, कसली ग? अरे माझ्याकडे एकच वाडगा आहे, आपण सगळे यात कसे खाणार बरं? तुम्ही जाऊन तुमचे वाडगे घेऊन या. म्हणून माकड आणि ससा घरी जातात आणि याच संधीचा फायदा घेऊन ही मनीमाऊ सगळी खीर गट्टम करते. माकड आणि ससा वाडगा घेऊन परत येतात. बघतो तर काय, सगळी खीर संपलेली असते.
काय ग मनीमाऊ, खीर कोणी खाल्ली? मनी म्हणाली, मला काय माहिती बाबा, या सशानेच खाल्ली असेल. ससा म्हणाला, मी आणि माकड तर इथे नव्हतोच, तूच खीर खाल्ली. पण ही मनी काही कबूल होईना. त्यावर माकड म्हणाले, आपण एक युक्ती करूया. या नदीत एक घागर टाकूया. एकेकानी घागरीवर बसायचे. ज्याने खीर खाल्ली असेल त्याची घागर बुडेल. असे म्हणून माकड घागरीवर बसते, पण घागर काही बुडत नाही. मग ससा घागरीवर बसतो, तरीही घागर बुडत नाही. हे पाहून मनीमाऊ मात्र जाम घाबरते, पण घागरीवर तर बसावे लागते ना. आणि मग एक गंमत होते. मांजर घागरीवर बसता क्षणी घागर मात्र बुडायला लागते. मनीमाऊ खूप घाबरते आणि शेवटी हो हो मीच खाल्ली रे बाबा खीर असे कबूलही करते. मुलांनो, आपण या गोष्टीतून काय शिकलो? नेहमी खरे बोलावे.